आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यातील ३२ मतदारसंघात मुस्लिम मतदार वंचित बहुजन आघाडीकडे वळतील, अशी चिंता काँग्रेससह महाविकास आघाडीला वाटत असून, त्यांच्या पायाखालची वाळू सरकत असल्याचे टीकास्त्र वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्राध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवार येथे डागले. जिल्ह्यातील मूर्तिजापूर व अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ कुरणखेड येथील प्रचारसभेत ते बोलत होते. आयोजित सभेत उद्धव ठाकरे प्रत्यक्ष सांगतात की, आमच्या शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली, मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असलेल्या त्याच शिवसेनेला मुस्लिम समुदाय मतदान केल्याचे ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले. मोहम्मद पैगंबर बिल अकडून पळाले असून राज्यातील ३२ जागी वंचितला संधी दिल्यास आम्ही हे बिल पास करून दाखवू, असे ॲडव्होकेट आंबेडकर यांनी स्पष्ट केले. हमीभावाचा कायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही, असे प्रतिपादन डॉ. आंबेडकर यांनी केले. विधानसभेत हमीभावाचा कायदा झाला पाहिजे, यासाठी आम्ही अग्रसर असून व्यापारी हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करतो, मात्र कठोर कायदा केल्यास अशी हिंमत भविष्यात कोणी करणार नाही, असे सांगत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 500 रुपये बोनस देण्यात शासनाला हरकत काय, असा सवालही ॲडव्होकेट आंबेडकर यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मूर्तिजापूर मतदारसंघातील उमेदवार डॉ. सुगत वाघमारे, अकोला पूर्व मतदारसंघातील उमेदवार ज्ञानेश्वर सुलताने, प्रदेश उपाध्यक्ष डॉ. धैर्यवर्धन पुंडकर, जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, बालमुकुंद भेडर, युवा विकास महासचिव राजेंद्र पातोडे, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ, मिलिंद इंगळे आदी उपस्थित होते.
चौकशी केले.
काय आहे, जशी मुख्यमंत्र्यांनी माझ्या प्रकृतीची चौकशी केली घरी येऊन भेटून, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असणारे केली. त्याच पद्धतीने आज दुपारी खामगावच्या सभेला जात असताना राहुल गांधींचा असताना फोन आला होता आणि त्यांनीही तब्येतीची चौकशी केली. तेव्हा त्यांनाही मी सांगितलं, मी आता कॅम्पेनिंगमध्ये आहे आणि कॅम्पेन माझा सुरुवात झाली, तब्येत माझी चांगली आहे, हे मी त्यांना कळवलं.
दुसरी कोणती चर्चा झाली का बाळासाहेब?
दुसरी कुठली चर्चा झाली नाही. Thank you.
उद्या येतो सकाळी. हं? चला काय.
Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.